नवरात्रीचा उत्सव गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर पासून सुरू होत आहे. यासाठी महाराष्ट्रातील प्रसिद्ध देवी मंदिराच्या ठिकाणाहून अखंड ज्योत आणण्याची परंपरा आजही कायम आहे. याच पार्श्वभूमीवर सिन्नरमधील देवी भक्त नाशिकच्या वणी गडावरून अखंड ज्योत नेण्यासाठी दाखल होत असून त्यामुळे सप्तशृंगी देवी मंदिर भाविकांनी गजबजलं आहे. अनवाणी पायानं त्या मंदिरापर्यंत गावापर्यंत ज्योत नेऊन घटस्थापना केली जाते. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या एक असलेल्या नाशिकच्या वणी येथील सप्तशृंगी देवी मंदिर नवरात्रीसाठी सज्ज झालं आहे. वर्षभर या गडावर भाविकांची गर्दी पाहायला मिळते, मात्र नवरात्रीचा हा उत्सव अधिक दिसून येतो. दर्शनासाठी भाविक येतच असतात, मात्र दुसरीकडे नवरात्रीच्या पाच सहा दिवस आधीपासून महाराष्ट्रातील घटस्थापना करणारे मित्रमंडळ वणी गडावर येत अखंड ज्योत घेऊन जात असतात. याच पार्श्वभूमीवर गेल्या दोन दिवसांपासून गडावर ज्योत नेणाऱ्या भाविकांची संख्या प्रचंड असून गेल्या अनेक वर्षांपासूनची परंपरा आजही कायम आहे. त्यामुळे राज्यातील सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळाचे कार्यकर्ते प्रचंड संख्येने वाजत गाजत सप्तशृंगीचा उदो उदोचा गजर करत सप्तशृंगी गडावर दाखल होत आहे. शारदीय नवरात्र उत्सवास गुरुवार रोजी तीन ऑक्टोबर पासून प्रारंभ होत असल्यानं महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांसह खानदेशमधील भाविक गडावर दाखल होत आहेत. सप्तशृंगी गडावरून ज्योत आपापल्या गावी कोणतीही पादत्राणे न घालता घेऊन जाण्याची परंपरा आहे. यात मालेगाव, धुळे, चाळीसगाव, पाचोरा, जळगाव, जामनेर या भागातील भाविकांचं प्रमाण अधिक आहे. विशेष म्हणजे रात्रीच्या वेळीही त्यांचा पायी प्रवास सुरू असतो. नवरात्रोत्सवास प्रारंभ होत असल्यानं घटस्थापनेच्या अखंड दिव्यासाठी सप्तशृंगी देवीच्या गडावरील ज्योतीला विशेष महत्त्व आहे. गेल्या अनेक वर्षांपासून नवरात्र उत्सवाच्या प्रारंभी दोन तीन दिवस अगोदरपासून भाविक गडावर अखंड ज्योत मशालीच्या सहाय्यानं आपल्या गावी घेऊन जातात. सप्तशृंगी देवीच्या मंदिरातून ज्योत प्रज्वलित करून नेण्यासाठी सध्या वणीगड गजबजला आहे. नवरात्रोत्सव मंडळे घटस्थापनेपूर्वी मंदिरात येऊन भोगी पूजा करून आणि भवानी ज्योत प्रज्वलित करून गावी नेत असतात. अनेक वर्षांपासूनची परंपरा आजही कायम आहे. सुरुवातीला ज्या गावातील मंडळ असेल अशा ठिकाणाहून वाहनाद्वारे देवीच्या मंदिरात पोहोचले जाते. या ठिकाणी ज्योत घेण्यासाठी मंदिरात पूजा करून ही ज्योत पेटवली जाते. यानंतर जो ज्योत घेणारा असतो तो अनवाणी पायानं गड उतरवून गावी मार्गक्रमण करत असतो. अशा वेळी मंडळातील अनेक कार्यकर्ते त्यांच्या सोबत असतात. त्यानंतर पहिल्या भाविकानं ज्योत घेतल्यानंतर तो काही किलोमीटर चालल्यानंतर दुसरा भाविक ज्योत घेऊन चालत असतो. रस्त्यात कुठेही थांबले जात नाही. त्याचबरोबर या प्रवासात ज्योत कुठेही विझू दिली जात नाही. ज्योत हळूहळू एकाकडे दुसऱ्याकडे, दुसऱ्याकडून तिसऱ्याकडे अशी जोपर्यंत गाव येत नाही तोपर्यंत ही प्रक्रिया चालूच असते. शेवटी ज्योत गावात आल्यानंतर विधिवत घटस्थापना करून ज्योत उभी केली जाते. ती नऊ दिवस विझू दिली जात नाही. दिवस रात्र ज्योतीत तेल टाकून निरंतर पेटवली जाते. एस न्यूजसाठी समाधान आव्हाड.